हॅलो फ्रेंड्स, नमस्कार मैत्रिणींनो, मी सुनीता. तर आज मी तुम्हाला या साडीला फॉल कसा लावायचा तो पण साध्या मशीनवर ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघा, ही पूर्ण साडी डायमंड स्टोननी भरलेली आहे. या साडीची जी बॉर्डर आहे ती पण डायमंड स्टोननीच भरलेली आहे. तर जी डिझाईन आहे ती इथपर्यंत डिझाईन आहे आणि जो या डिझाईनमुळे तो भाग हा साडीचा नेसता भाग तो जरा जास्तच असतो. तर आपल्याला फॉल हा फिनिशिंगमध्ये लावण्यासाठी तो भाग हा असा फोल्ड करून त्याच्यावर शिलाई मारावी लागणार आहे. तर अशा साड्या खूप आता जास्त येत आहेत पिको फॉलसाठी. तर ज्या नवीन आहेत ताई त्यांना समजत नाही. तर बघा मैत्रिणींनो, मी हा फॉल धुवून घेतला आहे. धुवून म्हणजे पाण्यातून काढला आहे आणि वाळवून प्रेस केला आहे. तर तुम्हाला तर माहीतच असेल फॉल हा धुवूनच घ्यावा लागतो. आणि तर बघा मैत्रिणींनो, ही जी साडीचा जो नेसता भाग जास्तीचा आहे तो आपल्याला असं फोल्ड करून मी आता त्याच्यावर शिलाई मारत आहे. तर मी आधी शिलाई मारून घेत आहे आणि मग मी फॉल लावायला सुरुवात करणार आहे. तर आपल्या साध्या मशीनवरच मी हा फॉल लावत आहे. तर अर्धा एक इंच असं फोल्ड करून शिलाई मारून घ्यायची आहे, तरच फॉल फिनिशिंगमध्ये बसला जातो, तेव्हा साडी ही फिनिशिंगमध्ये दिसते. नाहीतर हा भाग जास्तीचा आणि तो जी डिझाईन आहे त्या तो भाग कमी, तर मग फॉल नीट लावला जात नाही. त्यामुळे हा फोल्ड करून शिलाई मारून घ्यायची आहे. तर बघा, मी साडीला शिलाई मारून घेतली आहे. तर आता एकसारखं असं सरळ स्ट्रेट साडी दिसत आहे. तर बघा मैत्रिणींनो, आता एकसारखं आता दिसत आहे आणि आता आपण फॉल लावण्यास सुरुवात करणार आहे. तर आपण साडीला फॉल लावताना तुम्हाला तर माहीतच असेल, आपण दहा इंचावर असं माप घेतो आणि फॉल लावतो. नाहीतर मग सारखंच माप घेत बसण्यापेक्षा एक हाताची एक ईत आणि चार बोटं असं माप घेतलं तरी तेवढंच माप येतं दहा इंचाचं. तर फॉल लावण्यासाठी मी कोणता दाब वापरणार आहे ते तुम्हाला मी दाखवते. माझ्याकडं असे दोन दाब आहेत. एका दाबाचं जे तोंड आहे ते डाव्या बाजूला आणि एका बाजा बाजूचं तोंड आहे ते उजव्या बाजूला आहे. तर जो उजव्या बाजूचं जो दाब आहे त्याचं तोंड जे उजव्या बाजूला आहे तो दाब मी वापरणार आहे. तर बघा, मी असं फॉल फॉलला थोडं अर्धा एक इंच असं फोल्ड करूनच सुरुवात करते, तरच ते फॉल असा नीट बसतो, कारण ते खालीवर फॉल राहतो तो, त्यामुळे असं अर्धा एक इंच असं फोल्ड करून घ्यायचं आणि फॉलला सुरुवात करायची. तर जी साडीची डायमंड स्टोनची जी लेस आहे तिथपर्यंत मी याच दाबने मी शिलाई मारणार आहे. तर जे आपण फोल्ड केलेलं कापड आहे ना त्याच्या थोडं जे जिथून आपण शिलाई मारली तिथूनच फॉल लावायचा, खाली खाली काठाला पूर्ण घ्यायचा नाही फॉल लावण्यासाठी, थोडंसं अंतर ठेवून वरच्या बाजूला थोडा फॉल घ्यायचा. म्हणजे जी, जी डायमंड स्टोनची लेस आहे ना तिथे पण आपल्याला वरच्याच बाजूला थोडा फॉल लावावा लागणार आहे. आणि मी आता जी डायमंड स्टोनची जी लेस आली आहे ना मी तिथं तो दाब बदलणार आहे. तर बघा मैत्रिणींनो, मी आता तिथे माझ्याकडे तो दाब आहे म्हणून मी बदलत आहे आणि लावत आहे. तर दुसरी पद्धत म्हणजे हाताने हात शिलाई कर करावी लागणार आहे या साडीला, त्यामुळे खूप जास्त आपला वेळ जातो, खूप जास्त वेळ लागतो. त्यामुळे मी हा दाब वापरून या साडीला फॉल कसा लावायचा मी ते तुम्हाला दाखवत आहे. आणि खूप सोपी पद्धत आहे, आपला खूप कमी वेळ जातो. तर बघा मैत्रिणींनो, खूप असं छान पद्धतीने फॉल लावल्या जात आहे आणि एकसारखा असा फिनिशिंगमध्ये फॉल दिसतो. तर या पद्धतीने तुम्ही पण साडीला असा फॉल करायचा, आपला वेळ पण कमी जातो. तर ही पूर्ण आणि फॉल लावताना खूप काळजीपूर्वक फॉल लावायचा, कारण ही साडी जी आहे ती पूर्ण डायमंड स्टोननी भरलेली आहे आणि एखादं डायमंड जर सुई खाली आले तर सुई मोडल्या जाते, त्यामुळे खूप काळजीपूर्वक या साडीला फॉल लावावा लागणार आहे. तर मैत्रिणींनो बघा, माझे आता फॉल लावा लावला आहे, लावायचा झाला आहे. आणि शेवटी जे आपलं फॉल आहे तो अर्धा इंच असा फोल्ड करून घ्यायचा. आणि बघा आता झाला आहे पूर्ण साडीला फॉल लावलेला. तर आता साडीला हात शिलाई करायची आहे. तर बघा मैत्रिणींनो, किती छान पद्धतीने साडीला फॉल लागला गेला आहे. तर एकदम सरळ आणि फिनिशिंगमध्ये फॉल लावला आहे. तर आता हात शिलाई करण्यासाठी मी डबल दोरा घेत असते आणि मी साडीला वरच्या बाजूनेच हात शिलाई करत असते. जो कॉर्नर आहे तो सोडून मी त्या तो कॉर्नर मी शेवटी हात शिलाई करत असते. मी त्या तेवढा कॉर्नर सोडून मी हात शिलाई करायला घेत असते. तर मी सरळच हात शिलाई करत असते आणि मी साडीच्या वरच्या बाजूने हात शिलाई करत असते, कारण आपल्याला हातशिलाई करताना किती अंतरावर आपण धागा टाकायचा, म्हणजे थोडं अंतर कमी घ्यायचं का जास्त घ्यायचं हातशिलाई करण्यासाठी ते आपल्यावर राहतं. आणि जवळजवळ कसं धागा हातशिलाई केली की फॉल हा कधीच निघून हातशिलाई केल्यानंतर तो फॉल कधीच धागा तुटत नाही आणि एकसारखी अशी हातशिलाई दिसते आणि छान दिसतो हातशिलाई. हातशिलाई करताना नेहमी कधी पण आपण दोन्ही हाताने असं प्रेस करून घ्यायचं आणि साडीला असं सरळ नीट सरळ ठेवायचं, म्हणजे कसं साडीला चुन्या पडत नाही किंवा घोळ येत नाही आणि एकसारखी अशी हातशिलाई दिसते, सरळ आणि स्ट्रेट साडी ही फिनिशिंगमध्ये दिसते. त्यामुळं मैत्रिणींनो कधी पण साडीला हातशिलाई करताना दोन्ही हाताने असं प्रेस करून घ्यायचं आणि असं खूप छान असं साडीला फॉल बसल्या जातो असा सरळ आणि स्ट्रेट. आणि कधी पण हातशिलाई करताना असं सरळच सरळच धागा टाकायचा, क्रॉस टाकायचा नाही, कारण क्रॉस धागा टाकल्याने काय होतो ते कधी कधी तो निसटून जातो. त्यामुळे कधी पण सरळच धागा टाकून हातशिलाई करायची. तर बघा मैत्रिणींनो, माझी ही साडी आता जो मी फॉल लावला आहे ती पूर्ण माझी हातशिलाई होत आलेली आहे. आणि जो जो हा शेवटचा कॉर्नर आहे तिथे धाग्याला असा टाका मारून घ्यायचा, तो असा लॉक करून घ्यायचा, म्हणजे कसं फॉल हा धागा कशात अडकून निघून जाणार नाही, म्हणून धाग्याला असं लॉक करून घ्यायचं डबल. आणि तो कॉर्नर आहे तो त्याची पण हातशिलाई करून घ्यायची आणि नंतर पण शेवटी धागा असा लॉक करून घ्यायचा आणि म्हणजे कसं धागा हा कधीच निसटून जाणार नाही. तर मैत्रिणींनो, तुम्हाला ही माझी पद्धत छान वाटली असेल तर प्लीज कमेंट करून सांगा आणि तुम्ही या साडीचे किती रुपये घेता फॉल करण्यासाठी ते पण मला नक्की सांगा कमेंटमध्ये. तर तुम्हाला ही माझी पद्धत कशी वाटली, मा आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा मैत्रिणींनो, किती फिनिशिंगमध्ये साडीला फॉल लागला गेला आहे आणि ही साडी खूप सिल्की ऑर्गेन्झा टाईप ही साडी होती. तर या साडीला कमी वेळेमध्ये कसा फॉल लावायचा तुम्हाला तर मी या व्हिडिओमध्ये दाखवलंच आहे. खूप छान अशी सोपी पद्धत आहे. तर बघा, ही जो शेवट पहिला मी कॉर्नर सोडला होता तो त्या कॉर्नरला पण मी आज हातशिलाई करून धागा लॉक करून घेतला आहे. तर कमी वेळेमध्ये अशा पद्धतीने या साडीला फॉल लावायचा आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओ शेअर करा. Thank you मैत्रिणींनो, धन्यवाद.